पुढची बातमी आहे दुहेरी हत्याकांडाची. लोणावळा अँबी व्हॅली रस्त्यावर सिंहगड महाविद्यालयातील युवक युवतीचा खून करण्यात आला असून लोणावळ्याजवळील INS कॉर्नरजवळील निर्जन स्थळी सोमवारी दुपारी दोन्ही मृतदेह आढळले आहेत. सार्थक दिलीप वाकचौरे वय वर्ष 22 राहणार अहमदनगर व श्रुती संजय डुंबरे वय 21 राहणार ओतूर जुन्नर असं दोन्ही खून झालेल्या महाविद्यालयीन युवक युवतीची नावं आहेत. ते दोघेही लोणावळ्याजवळील कुसगाव बुद्रुक येथील सिंहगड महाविद्यालयात शिक्षण घेत होते. सार्थक मेकॅनिकल इंजिनिअरच्या तिसऱ्या वर्षात तर श्रुती संगणक शाखेच्या तिसऱ्या वर्गात शिकत होती. या घटनेची माहिती समजताच पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक सुवेज हक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन भेट दिली. दुहेरी हत्याकांडाच्या घटनेने लोणावळा परिसर हादरला असून महाविद्यालयात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच दोघांच्याही मित्रांनी घटनास्थळी जाऊन व लोणावळा शहर पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. खुनाचे नेमके काय कारण आहे हे अद्यापही समजले नाही. पोलीस मात्र या सर्व शक्यतांचा पडताळा पाहत आहेत.
ही घटना भुशी डॅमपासून वरती INS लोणावळाचं जे गेट आहे तिथून टायगर पॉईंट दरम्यान जो एस पॉईंट आहे या ठिकाणी पोलिसांना काल दुपारी 2 वाजता जी माहिती मिळाली, सुनील इंगुळकर नावाचे जे स्थानिक रहिवासी आहेत त्याच्या माहितीच्या आधारावर तात्काळ PI घटनास्थळी आले आणि त्यांना या ठिकाणी एका झुडपामध्ये एक तरुण आणि तरुणीची डेड बॉडी मिळाली आणि त्यानंतर त्यांची ओळख वगैरे पटली. त्याच्यामध्ये सार्थक वाकचौरे वय 21 वर्ष आणि श्रुती डुंबरे वय 21 वर्ष ही दोन्ही इंजिनिअरिंगची सिंहगड कॉलेजची मुलांची डेड बॉडीज मिळाल्या. त्यानंतर मग पोलिसांनी त्या ठिकाणी रीतसर पुढील कार्यवाहीला सुरुवात केली. आम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या अँगलनं तपास करत आहोत. घटनास्थळाचं निरीक्षण करून आता पोस्टमॉर्टम वगैरे चालू आहे. त्याचबरोबर घटनास्थळावर मुलगा आणि मुलीकडे जे मोबाईल वगैरे होता त्याच्या आधारानं वगैरे आम्ही 2-3 अँगलनं तपास करत आहोत.